नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज्यात 41 मद्यनिर्मिती उद्योगांना 328 नवे परवाने, नेत्यांशी संबंधित कंपनींचा निकटवर्तीयांचा लाभ. राज्यात 41 मद्यनिर्मिती उद्योगांना 328 नवीन परवाने देण्याचा निर्णय झालाय. भाजपच्या 5 नेत्यांशी संबंधित असलेल्या कंपन्यांना 40 परवाने मिळणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांचे निकटवर्तीय लाभार्थी ठरतील, तर 96 परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्यांना देण्यात येणार आहेत. राज्याच्या तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. माजी मंत्री बळीराम हिरे यांचा मुलगा प्रसाद हिरे यांच्या डेल्टा डिस्टलरीज कंपनीला परवाना मिळणार आहे. पंकजा मुंडे यांचे पुत्र आर्यमन पालवे यांची रॅडिको एनव्ही डिस्टलरीजला देखील परवाना मिळणार आहे. मंत्री नितीन गडकरी यांचे पुत्र सारंग गडकरी यांची मानस ग्रो इंडस्ट्रीज कंपनीला परवाना मिळणार आहे. आमदार अतुल भोसले आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या पुत्रांच्या कंपनीला परवाना मिळणार आहे. लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज कंपनीला नवा परवाना मिळणार आहे. तर माजी आमदार संजय मामा शिंदे संचालक असलेली विठ्ठल कॉर्पोरेशन कंपनीचा समावेश आहे. आमदार राजन पाटील यांचे व्यावसायिक भागीदार असलेली नक्षत्र डिस्टलरीज आणि ब्रुअरीजला परवाना मिळणार आहे. जय पवार यांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या 2 कंपन्यांना नवीन परवाने मिळणार आहेत. जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांच्या राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याला परवाना मिळणार आहे.